जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे चंद्रपुरातून. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री हे चंद्रपुरात मीडिया वार्ता करतायत. तो मीडिया वार्ता आपण आपल्या एस भारत यूट्यूब चॅनलच्या स्क्रीनवर पाहूया.
अठराशे सत्तावन्नच्या लढ्यातील आद्य क्रांतिकारक शहीद शहीद वीर बाबूराव शेडमाके यांच्या शहीद दिनानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातील समस्त आदि आदिवासी बांधवाच्या वतीनं आज अभिवादन करण्यात आलेलं आहे. निश्चितच आदिवासी समाजाचे आदर्श संस्कृती आणि गौरवशाली इतिहास जिवंत ठेवण्याचं काम वीर बाबूराव शेडमाके यांनी केलं असल्यामुळे त्यांना मनापासून वंदन करतो, अभिवादन करतो. खूप खूप धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.